दरम्यान, माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर झालेल्या गोळीबाराची घटना दुर्दैवी असून ती वैयक्तिक वैमनस्यातून घडल्याचं दिसून येत आहे. मात्र या घटनेला राजकीय रंग दिला जात असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. एखाद्या नेत्याची हत्या होणं अतिशय दुर्दैवी आहे, मात्र या प्रकरणाला राजकीय रंग देता कामा नये असं ते म्हणाले. या प्रकरणामुळे राज्यात कोणाकडे विनापरवाना बंदूक किंवा तत्सम हत्यार आहे का, याचा तपास करण्याचा आदेश दिला जाईल असं त्यांनी सांगितलं.
अभिषेक घोसाळकर यांच्या संदर्भातली घटना ही अत्यंत दुःखद आहे. एका तरुण नेत्याचं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निधन व्हावं हे अतिशय गंभीर आहे. माझी अपेक्षा एवढीच आहे की घटना गंभीर आहे, अशा घटनेचं राजकारण करणं हे योग्य नाही आणि या घटनेमुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था संपलेली आहे, संपलेला आहे वगैरे अशा प्रकारची विधानं करणं हे देखील चुकीचं आहे, कारण वैयक्तिक वैमनस्यातनं घडलेली ही घटना आहे. तथापि या संदर्भात बंदुका असतील किंवा या संदर्भात लायसन्सेस असतील, ते होते की नाही, ते योग्य होते की नाही, नसतील तर मग बंदूक आली कुठनं, किंवा अशा प्रकारचे लायसन्सेस देताना अजून काही खबरदारी घेतली पाहिजे का, अशा प्रकारचा विचार राज्य सरकार निश्चितपणे करेल.
तर ही घटना अत्यंत चुकीची असून माणुसकीला काळीमा फासणारी असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तसंच पोलीस आयुक्त आणि पोलीस अधिकाऱ्यांशी अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी दंडात्मक कारवाई करत नागरिकांमधली भीती दूर केली पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासंदर्भात चर्चा करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.